नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज 19 फेब्रुवारी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती. तर सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे एक न्यू फॅमिली मेंबर, म्हणजे आम्ही एक गाडी घ्यायला चाललो आहे एक मित्राची. चला मग आता आपण डायरेक्ट भेटूया बँड्राला. आज आहे 19 फेब्रुवारी आणि शिवजयंतीच्या मुहूर्तावर आम्ही आज गाडी घेतो आहे. चला मग आज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडल्यास कमेंट्स जरूर करा. आणि माझ्या गाडीलासुद्धा आज 6 वर्ष पूर्ण झालीत, 6 वर्ष सुखाची आहेत. माझी गाडी पण मी 19 फेब्रुवारीच घेतलेली शिवजयंतीच्या मुहूर्तावरती, तिला आज 6 वर्ष झाली. चला मग आज मित्राची गाडीसुद्धा आपण घ्यायला चाललो आहे. डायरेक्ट भेटूया आपण बँड्राला. आता आपण आलो आहे royal Enfield च्या शोरूममध्ये.
उधर नहीं है बे, यहाँ पे ये क्या जगह हेलमेट का बॉक्स निकाल दे बस, बॉक्स निकाल.
कितना भी पहले पेमेंट करूँ,
पेपर वर्क चाललंय सर्व.
अभी वारंटी नहीं है क्योंकि वो 1 ईयर तक रहेगा आपका date of invoice. Temporary registration not applicable रहता है इसका.
चलेगा ना वैसे?
हाँ, क्योंकि ये पहले होता है, इसके बाद आपका रजिस्ट्रेशन होता है. ये सबमिट करने के बाद ही रजिस्ट्रेशन होता है, इसलिए इसमें न्यू लिखा रहेगा कि न्यू मोटरसाइकिल है.
नहीं, वही ठीक है, ठीक है.
अभी जो सेकंड रिन्यूअल करेंगे उसमें आपका नंबर आएगा.
नंबर है.
राहुल जोशी.
एडिशनली घ्यायला लागणार वायझर.
वायझर एडिशनल आहे.
हेल्मेट.
बस.
रॉयल
गाडी एवढी मोठी आजच्या काळात हायटच नाही पोचत.
खायला या.
आता आपली गाडी आता काय पण करते.
अरे हायटच नाही पोचत.
आता आपली गाडी आहे इधर से.
अरे इथं? हा अशी पोचत, पाय लांब करायला लागते.
ये ड्राइव चार्जिंग पोर्ट है, ठीक है. Left, right.
Parking light, high beam, low beam, parking light off केलं. Modes, performance, ABS on, performance, ABS off, eco, ABS off, on. ठीक आहे.
गाडी आलेली आहे पार्किंगला. बघा किती टाइम लावतोय पार्किंगला. 2 तास लावतोय हा. हे पार्किंगला 2 तास लावतोय हा. <laughs> हा याला पाठव कामाला, कामाला ने, कामाला ने. <laughs> गाडी कोणची आहे?
दादाची बोल, दादाच्या.
नाही, माझी, मी घेतली, मी घेतली. तुझी कुठे आहे? माझी आहे. आला आहे, पब्लिक आलेली आहे, फुल पब्लिक, सर्व आले. चला, गाडीची पूजा चालली आता. बरोबर काढा, बरोबर काढा.
यार आणि
त्याला कुठे घेऊन चालला? ए मरू, आता तू संभाल, चल.
हे
तेल आणलं नाही पुचूक वर. तेल कमी झालं. हा, मगाशी लवकर टाकला मी. तो बोलला मी लवकर येईल ना मम्मी.
चला, पूजा चालली आता. कसं वाटतं मी तुम्हाला? <laughs> मस्त ना? अरे रोहन का पडेल लपतो पण माहित आहे.
ऑइल लावा, ऑइल लावा.
ऑइल काढ गाडी.
ऑइल कमी पडला.
ए बाबू ऑइल दे.
कशी वाटते गाडी? काय वाटतं तुला? रडू नको.
रायगडावर जायची इच्छा होती, घेऊन
रायगड हा, मग आता संध्याकाळी जाऊ. तू काय
तुम्हाला मस्करी सुचली. ती राणीला राग आला ना, बघ घालेल ती तुम्हाला पण शिव्या.
नाही राग नाही, नाही राग नाही.
पेंटर एक नंबर आहे, पण भारी काढता येत आहे, ह्यांना घेऊन जायला लागेल सर्वकडे.
राग येतो तुम्हाला?
ह्याच्यात आवाज येतो.
आजकाल दिरांचं ऐकून घ्यायला लागतं, चुकी केली ना तर एक दीड तर डोक्यावर बसलाय. उद्या लग्नात काय करतो?
रात्री लय ठणठण करत होता,
हे भाड्यावर आणलाय हे गोप्रो भाड्यावर.
डान्स नको मिळता
मग आता ठणठण का?
हा बघा भाड्यावर आणलाय हा.
आण बँजो.
गोप्रो भाड्यावर आणला.
अरे भाड्यावर घ्या, तू घे त्याला, घे आधी घेऊन दाखव, नंतर भाड्यावर घे त्याला.
आणि आमची आंटी आली आहे गोवावरून.
ही आंटी आमची आंटी गोव्यात गाडी बघायला
गोवावर आंटी आली आहे खास करून आपलं बाटली आणली आहे.
बाटली आणली आहे, ग्लास घेऊन ये, चकना घेऊन ये,
जा चप्पल काढा नाही यार, चल
आता
अरे रोहन हार घाले, चल गाडीचे मालक आले, गाडीचे मालक आले.
याच गाडीवरून आम्ही आंटीला म्हापसाला घेऊन जाणार आहे. आणि काय आणलं तू म्हापसावरून आम्हाला?
काजू आणले, वाईन आणलाय, दारू आणली आहे.
हा
ए लिंबू
रोहन थांब, रोहन थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट. रोहन थांब, हार व्यवस्थित आला. रोहन थांब रे, चौकात घाल. रोहन एवढा लाजतोय की बघायला नको. तशी नवीन bike लग्न करून आलाय.
ऐका ऐका, आता गोवा झाला, आता आम्ही मालवणवरून पण आणलंय.
बाबा पागल झालं.
मालवणवरून वहिनीला आणलाय लिंबू लावायला.
बांधावर आणली आहे वहिनी लिंबू बांधायला.
हा, त्याच्यानंतर मालवणावरून डायरेक्ट आम्ही आणलाय रत्नागिरीवरून माणूस आहे.
आम्ही गाडी डायरेक्ट थेट घेऊन जाणार आम्ही.
रत्नागिरीवरून डायरेक्ट.
ती बरोबर ठोकत आहे.
ब्रुनो आणलाय बघ.
रोहन बरोबर बांधणार, रायगड जायचं आपल्याला.
हे बरोबर धागा धागा टाईट म्हणा,
हे आताच चाललं रायगडावर.
हा बघ,
तो हा राग निघला ना पाहिजे तो पूर्ण.
हे दादू आता चाललंय रायगडावर चाललंय.
नारळ नारळ आणलाय,
ए लिंबू ठेवलास काय? ट्रिप टू रायगड जास्त नाही.
लिंबू ठेवलेत का ते?
डायरेक्ट रायगडावर न्यायची गाडी आपल्याला.
त्याला पाणी लावू, पाणी पाणी नारळ नारळ पाणी असेल ना इकडे.
रोहन बरोबर नाही लावला. रोहन लुसत झालाय रे.
काय ड्रम आहे जरा भिजो भिजो जरा.
ते ज्यांनी ज्यांनी पूजा केली ते झोपतील. हो वहिनी, आता पूजा केलं तर गाडी समोर झोपायला लागेल तुम्हाला.
ठीक आहे नारळ फोड.
तुमच्यावरून गाडी घेऊन जायला लागेल.
गाडी घे दगड घे.
गाडीचे मालक बूट काढत नाहीत, पाठी पाठी पलतायत.
आंघोळ नाही केले.
ए ह्याचा काहीतरी बघा, ए ह्याचा बघा, जास्त बडबड करतोय रे हा.
अरे
ह्याचा जरा काहीतरी बघा. ए याला, याला पाठव, याला डायगरी पाठव याला.
हा फुकट घेऊन आला गोप्रो, गोप्रो फुकट घेऊन आला.
ए रोहन, ए त्याला डायगरी पाठव.
फुकट ये फुकट घेऊन आला एकदा गोप्रो एकदम. अरे मी आंघोळ नाही केले, आलो तुलाच नाही. थांब नाही दगड घे ना हो नाही.
नवीन नवीन आहे रोहनला, काय समजत नाही आहे. मोठ्यान मार खा, जमिनीवर मार,
दगड आणतोय ना, दगड
मार मार, टाकल्यावर मार मार, तू मार मार मार. ऐसा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पाणी टाक, पाणी टाक गाडीवर.
शिकला रोहन, शिकलाय.
ते सगळ्यांना खायला देत.
डायरेक्ट
त्या मम्मी पेढे वाटतायत. मम्मी पेढे वाटत रे, पेढे वाट, पेढे वाट. अरे मॅचिंग केले रे तिघांनी पण आज. हे मॅचिंग केले रोहननी ना. ए फोटो काढ, आयफोन मध्ये फोटो काढ.
तिघांचं पण मॅचिंग आहे.
तो लिंबू काढायला पाहिजे
झाला झाला.
चला डोनकारला चला.
झाला. फोडा तुम्ही, फोडा काय म्हटलं, फोडा जरा, फोडा फोडा.
गाडी निघाली आणि रडायला लागला.
सगळ्यांना बसव.
आम्हाला घेऊन जा.
याला याला अकल, याला अकल, याला अकल.
जा जा रॅबिट जा.
त्याला 5-6 गाठ लावून गाठ लावायला लागणार.
अरे कशाला सगळ्यांना.
फोटो कोणाचा आहे ना?
गणपती बाप्पा
मोरया. चलो रायगड
शिवाजी महाराज की
जय.
ये साईडला ना भाड्याचा.
90 90ला 90 आधी.
मला काय पण त्याने आतमध्ये ठेवला.
तो म्हणजे गाडीचा आधी मला कर्ज भेटू दे, नंतर तुम्ही पैशाचं नाव काढा.
आलो एक राऊंड मारून.
जावा जावा घरी जावा.
आलो एक राऊंड मारून.
ते हेल्मेट घाल.
Bye bye.
Bye
traffic आहे म्हणून थांबलो.
आणि चालला तुम्ही?
बाय. चाललो आम्ही आमच्या गावी.
हे नाही रोहन पेढा दे, रोहन पेढा खावा.
पहिली सेफ्टी हेल्मेट, पहिली सेफ्टी हेल्मेट. कुठे पण आहे हेल्मेट.
Bye bye. हे ब्रोनूला घाल पेढा, घाल ब्रोनूला पेढा घाल. ब्रोनो
घेऊन जा तुम्ही. एक याला परिवार द्या.
किती रे?
अरे एवढे पेढे टायनी बघ एवढी मोठी घेतली.
गोप्रो आलाय किती वर्ष.
ए दोन हात तिखट होतात रे.
दद्दू 10वी पास झाला त्याचे पेढे.
आणि अरे बटाटे
बघायचं आहे. आ आ आ ये ते बेवड्याचं नको ऐकू, चल 90च ऐकू नको. आ आ आ आ, आ, जोर जोर जोर. आ स्टँड चावी चालू कोण करणार? चालू चालू झाले झाले झाले. लवकर
उतरवायला थांब थांब थांब, आता सध्या तरी नको.
आज चालवायचं नाही बोलतो.
पहिला हे करून दे आता तरी.
फर्स्ट गिअर खालती आहे.
घे जरा पुढे घे.
असंच आहे.
हा पैसा आला, हा आला आला.
सावकाश सावकाश सोड.
थांब थांब, फिरवून द्या पहिला.
हा फिरव, सावकाश सावकाश फिरव. गणपती बाप्पा.
गाडी बघ पहिले, गाडीचा गाडी बघ.
जीव काय, गाडी काय.
तो म्हणजे पाय पण नाही.
पाठी अशी अशी फिरव, अशी फिरव हँडल. हा
हा
आता फिरव असं.
Himalaya
नॉर्मल आहे ते, काय नाही.
तो 10 वेळा बंद पडते चालेल पण काढ. अरे अरे सावकाश.
हे खाली ना.
एवढी खाली.